काम केलेलं आहे. हा खंदा नव्या विचारांचा शिलेदार. यानंतर भीमशक्तीच्या काही दोन या ठिकाणी तुमच्या हस्ते एक प्रमाणपत्र दोन देऊन, ठीक आहे. यानंतर आपण सन्माननीय वसंतराव चव्हाण साहेबांना ऐकूयात.
साहेबाला पुढे आणखीन एक सभा आहे. आज या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी सेवादल, शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट यांच्या संयुक्त उमेदवार म्हणून मी आपल्या पुढे या ठिकाणी उभा आहे. आज या ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटना नांदेड जिल्हा यांच्या वतीनं ही होणारी सभा, पहिल्या प्रथम या maharashtra मध्ये जेवढे काही मानव होऊन गेले त्यांना मी माझ्या वतीनं अभिवादन करतो, नतमस्तक होतो. आज या कार्यक्रमासाठी इथं आवर्जून उपस्थित असलेले तुमचे आमचे नेते माननीय खासदार चंद्रकांत हांडोरे साहेब, माननीय BR Kadam, माननीय आमदार माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, अब्दुल सत्तारभाई, सुरेश दादा हटकर, प्रफुल्ल सावंत, सुभाषराव रायबोले, रामभाऊ चव्हाण शिवसेना प्रमुख, राजेजी पावडे, विठ्ठलराव पावडे, केदार पाटील साळुंके, एकनाथराव मोरे, जांभरुणकर sir, doctor Rekhatai Chavan, Pathan madam, doctor Sonkamble, Deepak Pawde, Marotrao Deglurkar, Sunil Chikhlikar, Balaji Gade, Atul Dewal, Shankar Shinde, Prabhu Chinte, Muralidhar Hambade, Ajinkya Pawar, आमचे नायगावचे सोनकांबळे, त्यांचे सर्व सहकारी, मंचावर इथं उपस्थित असलेले सर्व आदरणीय मंच, या सभागृहात उपस्थित असलेले आमच्या माता भगिनी, उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनींनो, आज मी तुमच्यापुढे काँग्रेस महाआघाडीचा उमेदवार म्हणून इथं उभा आहे नांदेड लोकसभेसाठी. अनेक भाषणं आपल्या या प्रभागामध्ये मागे झाली, आज या प्रभागामध्ये पुन्हा इथं ही सभा आयोजित केली. तुमचे आमचे नेते माननीय सन्माननीय खासदार आदरणीय चंद्रकांत हांडोरे साहेब, आपण इथं आलात त्या सभेला संबोधन करण्यासाठी, त्याबद्दल उमेदवार या नात्यानं आपलं मी हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. कारण आज देशाची परिस्थिती आपण बघितली, त्या देशाचं राजकारण बघितलं, एवढा ईट होऊन गेलाय कंटाळा या केंद्र सरकारच्या वागण्यामुळं. आज सर्वसामान्य माणूस भाजून निघतोय. या देशातली महागाई कमी झाली नाही, कुठल्या सुशिक्षित बेकारांना नोकरी नाही, शेती मालाचा भाव जशाला तसाच आहे. जे काही त्यांनी वचनं दिली होती ती आज ह्या सरकारनं पुरी केली नाहीत. या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला या सरकारला जबाब विचारायचा आहे, त्याचा हिशोब घ्यायचा आहे. यासाठी आपण इथे एकत्र आलोत. या ठिकाणी माननीय हंडोरे साहेब आपल्याला भाषणातून संबोधित करतील, पण पहिला मुद्दा या ठिकाणी मला एक सांगायचं आहे. या मोदी सरकारने, या बीजेपी सरकारने या देशामध्ये जो घाट घातला 400 पार, हे 400 पार काय, त्यामधलं गणित म्हणजे काय मागचं खरं म्हणजे 400 पार आकडा नेण्यासाठी जी काय आम्हाला ज्या आपले नेते आदरणीय माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताला संविधान, या भारताच्या जनतेला संविधान दिलं, त्या घटनेमध्ये जे काही घटना दिली, सर्व जाती धर्मांना जो समान हक्क दिला, शिक्षणाचा असेल, सामाजिक असेल, शासकीय यंत्रणेमध्ये असेल, नोकरी लावण्यामध्ये असेल, अशा अनेक प्रश्न त्या आम्हाला या संविधानानं दिलेले आहेत. पण हे 400 पार आकडा करण्यामागे हे बीजेपीचं सरकार या ठिकाणी आपलं संविधान बदलू पाहते. आम्हाला हे संविधान बदलण्याचं रोखायचं आहे, म्हणून 400 पार आकडा आपल्याला कधी त्या ठिकाणी जाऊ द्यायचा नाही, या निमित्तानं मी सांगतो. कारण हे संविधान जर बदललं या देशाचं, या देशाची लोकशाही धोक्यात येईल. एवढंच नाही, इतर देशामध्ये आपण बघतो हुकुमशाही पद्धत, हुकुमशाही राजवट. या देशामध्ये जर संविधान बदललं तर हुकुमशाही राजवट आल्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी आम्हाला संविधानाच्या विरोधात, त्या सरकारच्या विरोधात आम्हाला ही निवडणूक लढवायचे पहिला मुद्दा आहे. बाकी तर आहेत, त्या जुलमी सरकारने अनेकांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांना जेलमध्ये टाकलं. त्यांनी काय गुन्हा केला होता दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी? दिल्लीमध्ये आज शिक्षणाची चांगली सोय दिली, पाण्याची सोय दिली, दवाखान्याची सोय दिली. मग या देशामध्ये लोकशाही आहे का हुकुमशाही हे आम्हाला कळत नाही. एवढंच नाही, या maharashtra मध्ये जे फोडाफोडीचं राजकारण केलं, शिवसेनाला फोडलं, राष्ट्रवादीला फोडलं, मागच्या काळामध्ये लोकसभेच्या ह्याच्या पटलावर जो त्यांनी राष्ट्रवादीचा मुद्दा सिंचन घोटाळा अजितदादांचा काढला, श्वेतपत्रिकेवर घेतला, लागली 2 दिवसामध्ये अजितदादांनी आपलं दप्तर गुंडाळलं आणि अमित शहाच्या दारामध्ये जाऊन लोटांगण घातलं. हा इतिहास आहे. म्हणजे ह्या देशामध्ये एक प्रकारची हुकुमशाही लादण्याचा प्रकार या आज तुम्हाला आम्हाला या ठिकाणी दिसतोय. म्हणून मित्रांनो, घाबरायचं काही कारण नाही. अनेकांनी बोललं, या नांदेड जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी पलायन केलं. कशासाठी? त्यांनाही 12 तारीख डेडलाईन होती. लोकांना सांगितलं वरच्या नेत्यांनी, अमित शहानी, पंतप्रधानांनी, अशोकरावजी ये 12 तारीख है आपके सामने, आपके सामने दो चॉइस है, एक सीमेंट का मकान, एक गजाली का मकान. कह के वास्ते वो तुम्हारा घोटाला परसों आदर्श का निकला वाला है. तुम कौन सा चाहते हैं, सीमेंट का मकान चाहते हैं या गजाली का मकान चाहते हैं? कुणाला या गजालीच्या घरात जाऊन बसत वाटेल सुखासुखी, सिमेंटचं घर थंडगार एअर कूलर असताना. त्या महाशयानी अशोकरावांनी पूर गुंडाळलं. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जे 40 वर्ष ताकद दिली अशोकरावाला, त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं. रातोरात दिल्ली गाठून त्या अमित साहेबाच्या पाया पडून त्या ठिकाणी बीजेपी जॉईन केली. मला एक सांगायचं आहे, रात्रंदिवस हे इथं बसलेले कार्यकर्ते तुमच्यासाठी झगडले, जेलमध्ये गेले, मारामाऱ्या केल्या, त्यांचं काय? हाही प्रश्न या निमित्तानं आपण चर्चेला आला पाहिजे. भले तुम्ही आज खासदार झाला असाल, पण इथं बसलेली जनता आज बेवारस नाही. आज ह्यांना वाली म्हणून माननीय राहुल गांधी असतील, आमचे सोनिया गांधी असतील, नानाभाऊ पटोले असतील, माननीय आमचे नेते चंद्रकांतजी हंडोरे साहेब इथं आलेत. ह्याचं संबोधन करण्यासाठी मला एक सांगायचं आहे, गेले असतील नेते जाऊ द्या, पण सर्वसामान्य जनता ही नांदेडची आपल्या पार्टीमध्ये आहे, आपल्या जाग्यावर आहे. या ठिकाणी मला सांगायचं आहे, मी एक सामान्य कुटुंबातला शेतकरी आहे. माझ्याकडे कुठला कारखाना नाही, कुठला दुकानं नाहीत. मी एक सामान्य शेतकऱ्यांचा मुलगा आहे. मी 15 वर्षे 16 वर्षे आमदार होतो. माझ्याही घराण्यामध्ये माझे वडीलही 10-12 वर्षे आमदार होते, सगळ्यांना माहिती आहे. या जिल्ह्याचं राजकारण केलेलं आहे. मला सामाजिक कार्याचा सगळा अनुभव आहे. माझ्याकडे फक्त एक शैक्षणिक संस्था आहे, सगळ्यांना माहिती आहे. माझ्याकडे माझ्या वडिलांनी काढलेले 1960 साली शैक्षणिक संस्था काढली आणि आज माझ्या शिक्षण संस्थेमध्ये 6000 विद्यार्थी शिक्षण घेते. सर्व जाती धर्माची माणसं आहेत. माझ्याकडे पहिली ते PG परत, डिग्री परत, पोस्ट ग्रॅज्युएट परत सर्व फॅकल्टीज, डी फार्मसी असेल, बी फार्मसी असेल, BSc agri असेल, पॉलिटेक्निक असेल, इंजिनिअरिंग असेल, ITI असेल, ह्या सगळं फॅकल्टीज मी ग्रामीण भागातल्या त्या ठिकाणी शिक्षण देण्याचं काम करतो. माझा धंदा दुसरा नाही. अनेक विद्यार्थी ग्रामीण भागातले येतात, गरीब मुलं राहतात. दरवर्षी गरीब मुलाला विनामूल्य 40 ते 50 लोकांना मी त्या दिवशी ऍडमिशन देतो. एक सर्व, कारण जिल्ह्यातून येणारी ही सर्वसामान्य गरीब मुलं आहेत, आमच्या तालुक्यातले आहेत, आमच्या जिल्ह्यातले आहेत, त्यांना न्याय देण्याचं काम आमच्या संस्थेनं आजपर्यंत केले. हजारो विद्यार्थी घडवले, तेच श्रेय माझ्या पाठीशी आहे. आज हजारो विद्यार्थी मला फिरताना भेटतात, साहेब मी तुमच्या कॉलेजचा, मी डी फार्मसीला होतो, मी ॲग्रीला होतो, मी ग्रॅज्युएशन केलं. असे अनेक विद्यार्थी मला या लोकसभेने निवडणूकमध्ये फिरताना दिसतात. मी मला स्वतःला धन्य समजतो. मला एक म्हणायचंय मित्र हो, ही लढाई हुकुमशाही विरुद्ध सर्वसामान्य माणसाची लढाई आहे. इथं बसलेल्या सर्वसामान्य माणसाची लढाई. मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आपल्या पुढे आहे. येणारी ही निवडणूक या धंद्याच्या विरोधात, ही मी एकटा उमेदवार नाही, इथं बसलेले सगळे माता भगिनी असलेले आपण उमेदवार समजून या निवडणुकीचे पाठिंबा आपण या ठिकाणी करावा लागणार आहात. ही विनंती करण्यासाठी मी इथं आलो आहे. अनेक मुद्दे आहेत, नाही अशातला भाग नाही, अनेकही बोलता येते, नाही अशातला भाग, पण पुढे सभा आहे, काही वेळेचं बंधन आहे. आपले नेते माननीय हंडोरे साहेब मुंबईहून इथं आलेत, मी त्यांचे आभार मानलो, पुन्हा एकदा आभार मानतो. साहेब, आमच्या हाकेला ओ देऊन तुम्ही इथं आलात, त्याबद्दल मी माझ्या काँग्रेस पार्टीच्या वतीनं आपल्या सर्वांचे इथं मी आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी लोकराज्य पार्टीचे उपाध्यक्ष मारोतराव देगलूरकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा लोकराज्य पार्टीचा महाविकास आघाडीची जाहीर पाठिंबा आहे असं त्यांच्या वतीने या ठिकाणी नमूद करण्यात येत आहे. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचा पाठिंबा आपण स्वीकारावा. यानंतर.